Vasai विकासिनी कला महाविद्यालयाच्या अध्यक्षपदी पाचव्यांदा श्री नारायण मानकर यांची निवड. रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वसई विकासिनी दृककला महाविद्यालयाची चाळीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा वसई विकासिनीच्या पहिल्या मजल्यावरील सभागृहात पार पडली. सदर सभेमध्ये विषयांकित असलेल्या सर्व विषयावर सविस्तर चर्चा झाली. माननीय अध्यक्ष श्री नारायण मानकर यांची पाचव्यांदा वसई विकासिनी कॉलेजच्या कार्यकारी मंडळावर अध्यक्ष म्हणून निवड झाली. त्यामुळे सर्व सदस्यांनी, विश्वस्त मंडळांनी नारायण मानकर साहेबांचे अभिनंदन केले. त्यानंतर अध्यक्षीय भाषणात श्री नारायण मानकर यांनी सर्व पदाधिकारी व सदस्यांचे आभार मानत कोर्टाचा निर्णय आल्यामुळे आता पुढील इमारत बांधकाम करणे सोयीचे ठरणार आहे. तसेच आताच निवड झालेली बांधकाम समिती प्रमुख श्री उमेश नाईक व निधी जमा करण्यासाठी निधी संकलन समिती प्रमुख श्री अजीव पाटील यांची निवड झाल्यानंतर त्या त्या समितीमध्ये कार्य करणारे समिती सदस्य ह्यांना शुभेच्छा दिल्या. शेवटी श्री उमेश नाईक ह्यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. आता नवनिर्वाचित अध्यक्ष श्री नारायण मानकर साहेब आपल्याला काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
म्हणजे मी अपॉइंटमेंटच घेतली त्यांची, महापालिकेत जाऊन त्यांना भेटणार आहोत आर्किटेक्ट सहित, आणि आपण ते पटवून देऊया. अँथनी अल्मेडा नेहमी बोलतात की आमची जुनी परवानगी आम्ही त्यावेळेला का करू शकलो नाही, का तर कोर्टाचा स्टे होता आणि कोर्टाने आता आमच्या बाजूने निर्वाण निर्णय दिलेला आहे, त्यामुळे आमची जुनी परवानगी पुनरुज्जीवित करा आणि मग आम्ही रिवाईज प्लान देऊ. अशा प्रकारे आपली भूमिका राहणार. आता बघूया उद्या काय होतं ते. आयुक्त असले तर उमेश आयुक्तांना पण भेटू. बाकी या एवढ्याशा संकुलात पण इतक्या वर्षात आपण निरनिराळे कोर्सेस आणलेले आहेत, मनोगतामध्ये ते आपण दिलेलं आहे. फक्त एवढंच आहे की देसलेंनी मगाशी सांगितलं की सहाशे पाच सदस्य, त्यातले अठ्ठ्याण्णव गेले तर पाचशे आहेत आणि कार्यकारिणीवर अठ्ठावीस आहेत. परंतु आज उपस्थित मला वाटतं आता दोघं जण आले म्हणजे बावीस ते चोवीस लोक आहेत. हेच लोक नेहमी कार्यकारी मंडळाची सभा असो किंवा जनरल बॉडी असो, एकतर संस्थेबद्दल अनास्था समजायची की असलेल्या कार्यकारी मंडळावर सगळ्यांचा विश्वास आहे हे समजायचं.
नाही, त्यांचा विश्वास आहे हे प्रायमरी आहे आणि अनास्था नाही पण त्यांना वेळ नाही असं सांगताय.
हो, ना. आणि अनेक संस्थांच्या मिटिंग या वार्षिक सभा नेमक्या या महिन्यातच असतात, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये. त्यामुळे आज देखील अनेक संस्थांच्या वार्षिक सभा आहेत, त्यामुळे आपण तो विश्वास आहे असंच समजूया. आणि त्या दृष्टीने आता आज आज म्हणजे निधी समिती आणि निघाली तर कदाचित इमारत बांधकामाला लगेच सुरुवाती करता येईल आपल्या निधीतून, आणि ती सुरुवात केल्यावर आपला निधी जास्त उपलब्ध होऊ शकेल.
सुरुवात एकदा काम सुरू झाल्यावर चांगला येऊ शकतो.
बाबा अजून काही काम दिसतच नाही तर निधी जमा करून काय करणार? त्या दृष्टीने हे प्रयत्न सगळ्यांनी करूया. आपण नवीन कार्यकारी मंडळ आता एक आठ दहा दिवसात किंवा दहा पंधरा दिवसात आपण स्थापन करून त्याची देखील लवकरात लवकर मिटिंग घेऊ. आता गणपती एक सतरा तारखेपर्यंत गणपती आहेत, त्यामुळे त्यानंतर तीही स्थापन करूया. आणि संस्थेचे सगळेच कार्यकारी मंडळ आतापर्यंत जे होतं तीन वर्षापूर्वी विश्वस्त मंडळ असतील आणि आपले काही सदस्य चांगल्या प्रकारे काम करतात. आणि यांनी जी मेहनत घेतली प्रत्येक केसला जाणं वगैरे आम्ही असायचो, परंतु वकिली पॉईंट जे असतात ते अल्मेडा आणि किशोर पाटील, आणि महत्वाचं म्हणजे काही एक फी न घेता
नाही नाही या याबाबतीत विषय आहे, किशोर पाटील आहेतच, ते असतातच तिकडे, परंतु अल्मेडाचे विशेष आभार मानायला पाहिजे, कारण त्यांनी
पण अल्मेडा त्यांनी पण खूप मेहनत. म्हणूनच
मी
खूप मेहनत घेतली, त्यांनी
भाईचं नाव घेतो.
मी मी संस्थेचा सभासद आहे ना.
फॉलोअप घेतलेला आहे. नाही नाही आहे म्हणूनच, तरी पण विशेष आभार झालंच पाहिजे ना अल्मेडा.
सभासद असला तरीही दुहेरी जबाबदारी तुम्ही पार पडले, विशेषतः कोर्टात लढण्याची.
त्यांना विश्वस्त केल्यामुळे त्यांनी सुलभ व्हायला कामाचा.
गंगाराम पाटील आणि केवो देवशी आज आले नाही, केवो देवशी पण त्र्याऐंशी वय झालेलं आहे.
सुरुवातीला दालमेत साहेब, सुरुवातीला दालमेत.
आणि सुरुवातीचा दालमे ही जमीन मिळवण्यात ते असिस्टंट कमिशनर इन्कम टॅक्सला होते, त्यामुळे मरीन लाईन्समधून त्यावेळेला जायचे आणि त्यावेळेला त्यांनी जमीन मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यावेळेचे महसूल मंत्री छगन भुजबळ आणि त्यावेळेला मृणालताई गोरे, स्वर्गीय मृणालताई गोरे ह्या जोडीला असायच्या आणि त्यामुळे ती जमीन मिळाली. पण दालमे त्यांनी सगळ्यांचा म्हणजे हे सांगड घातले आणि सगळ्यांशी कशी कशी जाऊन, आणि ते तिकडे जवळ असल्यामुळे रोजच्या रोज मंत्रालयात जायचे. आणि आता खऱ्या अर्थाने आता आपलं कामकाज सुरू होणार आहे. आता तो स्टे वगैरे काय आतापर्यंत अल्मेडा साहेब काय तसं काय आलं नाही अजून, त्यामुळे आपल्याला आता चालू करू शकतो.
नाही नाही, not at all. I think we have to proceed.
तर आपण सगळ्यांनी गेल्या तीन वर्षात देखील ह्या पुढची तीन वर्षाची टर्म येईल, कार्यकारी मंडळ जे येईल ते त्या दृष्टीने देखील सगळ्यांनी मदत करायची आहे.
Yes.
सगळ्यांनी प्रयत्न करूया. पुन्हा एकदा सगळ्यांचे मला अध्यक्षपदाची पाचवी टर्म दिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो सभेला आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ह्या डिझायनिंग म्हणजे आर्ट अँड फील्डमध्ये, तर त्याच्यासाठी आपण ठाकूर कॉलेज ऑफ आर्किटेक्ट ही ह्यांची मदत घेऊ आणि महाराष्ट्र कौन्सिल ऑफ आर्किटेक्टच्या अंडर आपण एक कॉम कॉम्पिटिशन घेणार आहोत, स्पर्धा घेणार आहोत आणि त्याचे सगळं जे काही प्रोसिजर आहे, डॉक्युमेंट्स त्यांना पाहिजे ते सगळं आपण त्यांना दिलेलं आहे आणि within this one or two वीक्समध्ये आपण ती स्पर्धा लॉन्च करणार आहोत.
मानकर साहेब, तुमची आता पाचवंदा वसई विकासिनी दृकला महाविद्यालयावरती अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, गेली अनेक वर्ष वसई विकासिनी या संस्थेत काम करतोय मी, उपकार्याध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि गेली बारा वर्ष मी अध्यक्ष म्हणून काम करत आहे. त्यामुळे मी यावेळेला सांगितलेलं की मला नेमू नका, परंतु सगळ्या आमच्या सगळ्या कार्यकारी मंडळाचा आणि सदस्यांच्या आग्रहामुळे ही आज पाचव्यांदा मी जबाबदारी घेतलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जमिनीचा कोर्टचा निकाल देखील लागलेला आहे, त्यामुळे इमारत बांधकामाला चालना मिळेल आणि त्या दृष्टीने दोन समित्या, बांधकाम समिती आणि निधी समिती देखील स्थापन केलेली आहे. आणि त्यामुळे निश्चित रूपाने येणाऱ्या काही वर्षात वसई विकासिनीची नवीन इमारत तयार होईल आणि त्या दृष्टीने त्या नवीन इमारतीमध्ये नवीन नवीन कोर्स आणले जातील आणि त्या दृष्टीने वसई विकासिनीचं नाव उज्ज्वल होईल आणि महाराष्ट्रभर गाजेल असा विश्वास व्यक्त करतो.
Thank you sir.